चला तर लहानपणी शाळेच्या बाहेर फक्त 1 रुपयाला मिळणारा खाऊ घरच्या घरी फक्त 3 साहित्यामध्ये बनवूया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये अर्धी वाटी तूप घालायचं. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की त्यामध्ये ज्या वाटीने तूप मोजून घेतले त्याच वाटीने 1 वाटी मैदा घालायचा. तुपामध्ये छान खरपूस असा भाजून घ्यायचा. मैदा छान भाजला गेला की तूप मैद्यापासून वेगळं होतं, त्यासोबतच मैद्याचा हलकासा रंगसुद्धा बदलतो. तर इथे पहा, मिश्रण पूर्णपणे सैलसर झाले, तूप मैद्यापासून वेगळं व्हायला लागले आणि मैद्याचा कलरसुद्धा हलकासा बदलला आहे. आता गॅसवरून कढई खाली उतरायची आणि त्यामध्ये ज्या वाटीने मैदा आणि तूप मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घालायची आणि मिश्रणामध्ये छान एकसारखी मिक्स करायची, एकजीव करून घ्यायची. इथे मिश्रण छान असं तयार झाले. इथे एक डब्बा घेतलाय किंवा टीन घ्यायचा, त्याला तुपाने किंवा तेलाने ग्रीस करायचं, तयार मिश्रण त्यामध्ये काढायचं, पसरवून घ्यायचं. झाकण लावून एक 3 तासासाठी हा डब्बा मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. 3 तासानंतर डब्बा फ्रीझरमधून काढायचा, थोडंसं सेट होऊ द्यायचं, त्यानंतर एखाद्या ताटामध्ये ही बर्फी काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी बर्फी तयार झाली आहे. आता तुम्हाला हवी आहे त्या आकारामध्ये ही बर्फी कट करून घेऊ शकता आणि फ्रीजशिवाय 1-2 महिने तरी ही बर्फी हवाबंद डब्यामध्ये आहे अशी छान टिकते. तर तुम्हीसुद्धा शाळेच्या बाहेर फक्त 1 रुपयाला मिळणारी ही बर्फी नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.